नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. सरळ सेवेची परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की talathi bharti आगामी ही सरळ सेवेमार्फत होणार आहे की ही M P S C मार्फत होणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे की दोन हजार सव्वीसमध्ये सगळ्या गटकच्या, सगळ्याच नाही पण जे काही क्रीम लेवलचे असे पदं आहेत की ज्याचा डायरेक्टली शासनाच्या तिजोरीवरती परिणाम होतो, म्हणजे टॅक्स म्हणा, संक कर संकलन म्हणा, कर निर्धारण करणं म्हणा, हे या जनतेसाठी कोणाला किती कर लागला पाहिजे हे निर्धारण करणारा एक अधिकारी म्हणजे नगर परिषद आणि महानगरपालिकेचं हे जे पद आहे, महसूल विभागाचं हे जे पद आहे तलाठी, तर यांची जी भरती आहे तर ती एम पी एस सीकडे जाणार आहे, याबद्दल चांगल्या शक्यता आहे. आता प्रश्न फक्त हा राहतो की ही भरती जी आहे ही आगामी सहा महिन्याच्या आत येईल का? सरकारने ही जे शंभर एकशे एकशे पन्नास दिवसांची ही जी महाभरती आयोजित केलेली आहे यामध्ये ही पदं येतील की नाही, की एम पी एस सी मार्फत जाणार आहे, याचा आढावा आपण घेणार आहोत. बघा, आता यामध्ये ना काही कारणे आहेत की ज्यामुळे एम पी एस सीने ही जी तलाठी म्हणा किंवा कर कर निर्धारण अधिकारी म्हणा आणि सॅनिटरी एक्स इन्स्पेक्टर स्वच्छता निरीक्षक हे देखील पद आहे, त्याबद्दल मी थोडासा डाऊटफुल आहे की हे स्वच्छता निरीक्षक पद एम पी एस सी मार्फतच भरल्या जाईल, त्याचे चान्सेस कमी आहेत. कारण की बघा, आता तलाठी आणि कर निर्धारण अधिकारी हे जे लोक आहेत ना, तर हे सरकारच्या बिहाफमध्ये जनतेकडून टॅक्स आणि काय म्हणता येईल की कर जमा करायचं काम करतात. त्या व्यतिरिक्त दुसऱ्या हाताला जर आपण पाहिलं तर स्वच्छता निरीक्षक एक तालुका किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असणारा निरीक्षक डेलीचं काम स्वच्छता निरीक्षण, तिथे स्वच्छता आहे की नाही हे काम करणं, मला वाटतं टॅक्स जमा करणं यांच्या दृष्टीने थोडंसं डावं आहे. अर्थात स्वच्छता करणं हे खूप इम्पॉर्टंट काम आहे, ही जनतेच्या दृष्टीने आहे, पण सरकारच्या दृष्टीने सरकारसाठी अशी लोकं फार महत्त्वाची आहेत की जे सरकारच्या बिहाफमध्ये टॅक्स जमा करतील. आणि जर ही माणसं लो एफर्टमध्ये जर इझिली जर घोटाळे करू शकत असतील ना, तर त्या ठिकाणी सरकारला एक मजबूत भूमिका घ्यावी लागते आणि आदर्श काय म्हणता येईल की भ्रष्टाचारी काय म्हणता येईल की मानसिकता कमी असेल म्हणा किंवा गुणवत्ता आणि उत्तरदायित्व ज्यांच्यावरती निभवायची त्यांच्या कॅरेक्टरमध्ये तो खनक असेल ना, तर अशा लोकांचीच काय करते की सरकार निवड करत असतं. म्हणून एम पी एस सीला तो मान आहे. सरळ सेवेला ठीक आहे, ती थोडीशी जी बंधनं आहेत ना तर ती शिथिल होतात, तिथे राजकारणी लोकांचा म्हणा किंवा स्थानिक जे लोक असतील तर त्यांचा दबाव तंत्र म्हणा किंवा ह्या गोष्टी येतात. आपण पुढे पाहणार आहोत एम पी एस सी मार्फत जर भरती झाली तर ती किती शास्त्रोक्त पद्धतीने आणि ट्रान्सपरंटली होऊ शकते ते पण पाहणार आहोत. आता सध्या जो महाराष्ट्रामध्ये जो घोटाळा सध्या दिसतो आहे तो म्हणजे कुठला की जालन्याचा जो तलाठ्यांनी केलेला घोटाळा आहे. जवळपास सव्वीस तलाठ्यांनी काय केलेलं आहे, जवळपास बहात्तर ते सत्त्याण्णव कोटी रुपयांचा घोटाळा केलेला आहे. बघा, शासनानं दिलेली जिम्मेदारी एका छोट्या तलाठ्याने जर एवढा मोठा घोटा केला घोटाळा केला तर सरकार म्हणून सरकारची प्रतिष्ठा जी आहे तर ती आणि लोकांचा सरकारकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तर तो थोडासा ढासळलेला आहे. म्हणून मला असं वाटतं की ही जी आगामी भरती होणार आहे तर या सहा महिन्याच्या आत जर पदं आली तर ती बिलकुल सरळ सेवेने भरल्या जाणार आहे. पण सहा महिन्याच्या नंतर जर ही पदं गेली तर नक्कीच ही पदं सगळी एम पी एस सी मार्फत भरल्या जाणार आहेत. आणि शासन जे आहे तर याची खबरदारी मला वाटतं नक्कीच घेईल की ही भरती जी आहे तलाठी कर कर निर्धारण यांची पदं डिले करणार आहे आणि ती एम पी एस सीकडे जाण्याची चांगली चिन्ह आहेत. का ते पण सांगूया, ते पण बघूया आपण. बघा आता हे ही सगळी बातमी आहे, या बातमीची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आता मी जो माझा अभ्यास केलेला आहे की सरळ सेवा आणि एम पी एस सी या दोन्हीही परीक्षेमध्ये कोणती परीक्षा चांगली आहे तर याबद्दलचा मी जो अभ्यास केलेला आहे तर ते तुमच्यासमोर मांडतोय आणि त्या आधारे तुम्ही तुमचा निष्कर्ष काढू शकता. मी सांगतोय म्हणजे काय सर्व सत्यच असेल, मी सांगतोय म्हणजे talathi bharti M P S सीच घेईल असं नाही, कदाचित मी चुकीचाही असू शकतो. ठीक आहे. तत्पूर्वी पुढे जाण्यापूर्वी ही तलाठी भरतीची आपली ही जी बॅच आहे तर ही लॉन्च केलेली आहे. मग ही talathi bharti M P S C मार्फत हो किंवा सरळ सेवेमार्फत हो ही बॅच पूर्ण होणार आहे. सध्या यावरती फोर नाईन्टी नाईन म्हणजे फिफ्टी पर्सेंटचा डिस्काउंट आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करा, स्क्रीन I mean डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, डेमो बघा, जर आवडला तर तुम्ही नक्की परचेस करू शकता. नाव आता जालना घोटाळ्याविषयी थोडक्यात माहिती पाहिली आपण की बारा ते पंधरा ॲक्च्युली सव्वीस तलाठ्यांच्या आहे, बाकीच्यावरती थोडेसे त्यांना सूट किंवा शिथिलता झाली आहे म्हणून, पण सव्वीस तलाठ्यांनी आणि काही कृषी सहाय्यक पण आहे, बहात्तर ते सत्त्याण्णव कोटीचा घोटाळा केलेला आहे. उघड काय झालं की बनावट खरेदी, शेतजमिनीच्या व्यवहारातील अफरातफर आणि गारपिटीचं जे वरून अनुदान आलेलं आहे त्यांनी ते बनावट शेतकरी दाखवून काय केलेलं आहे, तो जो निधी आहे तो वळवलेला आहे. लोकांचा विश्वास कमी झाला आणि प्रशासनाची यामध्ये बद बदनामी झालेली आहे. न आता सरळ सेवा भरती आणि एम पी एस सी भरती यामध्ये बेटर कुठली, सरकारच्या दृष्टीने आणि जनतेच्या दृष्टीने कार्यक्षम अधिकारी कुठल्या भरतीतून येऊ शकतात याचा थोडासा अंदाज घेऊया. सर्वसमावेशक पद्धतीने सगळ्या अँगलने आपण विचार करूया. प्रक्रिया जी आहे ना सरळ सेवेची ही जिल्हा स्तरावर असते, जिल्हा निवड समितीवर असते. म्हणजे T C S, I B P S या कंपन्या काय करतात की कॉन्ट्रॅक्ट करतात, ॲग्रीमेंट करतात आणि मग त्यांना सांगितलं जातं की आम्हाला हे हे पदं पाहिजे, या यासाठी तुम्ही जाहिरात द्या, तुम्हाला काय चार्ज करायचे ते पैसे चार्ज करा आणि आम्हाला फक्त यादी द्या, आम्ही त्यांचा इंटरव्ह्यू घेऊ आणि नंतर मग त्यांना जॉईनिंग देऊ. मग हे पूर्ण जाहिरात देण्यापासून तर पार normalisation, C B T centre कोणतं कुठं द्यायचं हे सगळं त्या कंपन्या ठरवतात आणि मग कंपन्यांनी एक्झाम घेतल्या जाते. नंतर त्यांच्या पाठीमागे काय होतं काय नाही, त्यांचे घोटाळे होतात काय नाही होत ते जाऊ द्या, आता तो भाग वेगळा आहे. नंतर ते काय करतात, रिझल्ट लावतात, एक पी डी एफ जाहीर करतात वेबसाईटवरती आणि त्या जिल्हा निवड समितीला पाठवतात, हे आम्ही हे पोरं पास केले, यांचे कागदपत्र तुम्ही तपासा आणि यांचे काय करा की तुम्ही जॉईनिंग द्या. हे झाले की नंतर मग तुम्हाला आम्ही वेटिंग लिस्ट पण देऊ. त्या वेटिंग लिस्टमधून यांच्यातून काही पोरं जर समजा तुम्हाला पसंत नाही पडले, काहीला दुसरं पद जर मिळालं तर त्यांच्याऐवजी मग ही वेटिंग लिस्ट आहे. सध्या कार्यरत असलेले अधिकारी जे आहेत तर ते समजा काही स्वेच्छानिवृत्ती घेतली, ठीक आहे, काही रिटायर झाले किंवा त्यांचं अपघाती निधन झालं काही किंवा निधन झालं तर त्यांच्याऐवजी या वेटिंग लिस्टमधून तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारची प्रणाली असते. ना आता यामध्ये काय होतं की ही जिल्हा स्तरावर होते आणि एम पी एस सी जे आहे ना तर ही आयोग आहे, सरकारचं याला पाठबळ आहे. मग हे काय करतात की राज्यस्तरावरती हे काय करतात, ही एकच परीक्षा घेतात. ना आता नियंत्रण जे आहे ना तर ते स्थानिक अधिकारी करतात. सरळ सेवेचं जे नियंत्रण आहे ना तर ते स्थानिक अधिकारी जे आहेत, ते वरिष्ठ अधिकारी यांचा काय होतो त्यामध्ये हस्तक्षेप असतो. कधी कधी यामध्ये शंका निर्माण होते, म्हणून दर पंधरा दिवसाला महिन्याभराला पाहतो तुम्ही T C S I B P एसचे कोणत्या ना कोणते अधिकारी कोणकोणत्या लोकांसोबत त्यांचे लागे संबंध असलेले बातम्या येतात. बातम्या फक्त त्याच बाहेर येतात की ज्या पकडल्या गेल्या, ज्या नाही त्या बाहेर येत नाही. ना आता स्थानिक राजकीय दबाव देखील जो आहे ना तर तो सरळ सेवेच्या माध्यमातून जी भरती होते त्यावरती राजकीय नेते काय हस्तक्षेप करत असतात आणि त्यांचा दबाव देखील येतो आणि यामध्ये भ्रष्टाचाराची शक्यता आहे ना तर ती अधिक असते. त्या उलट एम पी एस सी जी आहे तर ते राज्यस्तरावर होते, आयोगाचा पारदर्शक नियंत्रण असतं. हा आता आयोगाचं काम आहे आणि एक माणूस इन्व्हॉल्व नाही म्हणून ही प्रक्रिया जी आहे तर ती थोडीशी लांब असते. I know तीस दिवसामध्ये किंवा नव्वद दिवसामध्ये ही सरळ सेवा जी आहे तर ती झटमंगनी पटशादी आहे, पण इकडे जे आहे ना तर तो थोडासा थोडासा लेंदी आणि वेळ लागू शकतो. पण बघा, विद्यार्थी म्हणून मी तुम्हाला एकच सांगणार आहे की आपण लपकायचं नाही. परीक्षा सरळ सेवेने घेऊ किंवा याने घेऊ, अभ्यासक्रमाचा जो मूळ पाया आहे त्यात काही बदल होणार नाही. हा फक्त एवढा आहे की तुम्हाला प्री द्यावी लागणार आहे, मुख्य परीक्षा नंतर होईल तुमची. ना आता त्यामध्ये आणखी एक ट्विस्ट आहे, व्हिडिओ थोडासा लंबा झाला तरी चालेल, पण बघा एम पी एस सीने आता काय केलेलं आहे की पर्सेंटाईल मेथड देखील काय केलेली आहे की इंट्रोड्यूस केलेली आहे. आता पर्सेंटाईल मेथड ही एम पी एस सी आणि स्पर्धा परीक्षेच्या या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला या डोमेनमध्ये थोडीशी नवी आहे. ज्या नीट आणि जे डबल ईच्या ज्या एक्झाम होतात ना तर त्यामध्ये ऑलरेडी पर्सेंटाईल मेथड ही लागू केली जाते. आता मला कदाचित मी चुकीचाही असू शकतो, मला भीती आहे की एम पी एस सी जी आहे ना तर ती राज्यस्तरावरती सगळ्यांची एकच परीक्षा घेणार आणि नीट आणि जे डबल ईमध्ये कसं होतं की सगळ्यांचा निकाल एकदाच लागतो आणि जे टॉपचे विद्यार्थी आहेत त्यांना काय होतं की एक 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 कॉलेज मिळत जातं. इवन यू पी एस सीचं देखील तसं आहे. यू पी एस सीमध्ये जे टॉपर असतात त्यांना खा फार हाय लेवलची जी पदं आहेत तर ते त्याच्यासाठी पात्र असतात आणि ते पात्र झाल्या म्हणजे तिथली पदं भरली आणि तुमचं जरी त्या लिस्टमध्ये नाव असलं तर तुम्हाला मग दुसरं ऑप्शन जे आहे, दुसरं तिसरं चौथं ऑप्शन नोकरीचं तुम्हाला मिळू शकतं. तर तशाच प्रकारे एम पी एस सीचा कारभार इथून पुढे चालू शकतो का, मला त्याबद्दल देखील डाऊट आहे. जर तुमच्या मनात काही दिक्कत डाऊट असतील तर तुम्ही मला प्रश्न फीडबॅकमध्ये म्हणा, तुमच्या कमेंटमध्ये तुम्ही नोंदवू शकता. राईट, तर एम पी एस सीने जी परीक्षा घेतली ना तर यामध्ये काय असतं, स्पर्धात्मक परीक्षेमुळे काय आहे की उच्च प्रकारची ही गुणवत्ता जी आहे तर ती येते, ही स्वायत्त प्रक्रिया होते आणि यामध्ये भ्रष्टाचाराची शक्यता जी आहे ना तर ती कमी असते. ना आता एम पी एस सी भरतीचे फायदे आपण पाहिले की उमेदवाराला सम सर्वांना समान संधी मिळते, वशिला लग्गे वगैरे यामध्ये चालत नाही, प्रशिक्षण आणि म्हणजे तसं सरळ सेवेतही चालत नाही, पण सरळ सेवेत काय की थोडेफार चान्सेस असतात की बॅकडोरने काही आपले जे विद्यार्थी आहेत ते आपले विद्यार्थी जे आहेत तर त्यांना इंजेक्ट करता येतं. मग ती तुम्ही सी बी टी घ्या, कम्प्युटर बेस्ड घ्या किंवा पेपर बेस्ड टेस्ट घेतली तरी त्यामध्ये थोडेफार इंजेक्ट करता येऊ शकतात. प्रशिक्षण आणि शिस्त जे आहे तर ते यामध्ये चांगलं असतं. कार्यक्षम कारभार पेलण्याची या लोकांमध्ये मानसिकता आणि जिम्मेदारीचे त्यांच्याकडे काय असतं की जाणीव असते. राजकीय हस्तक्षेप यामध्ये होत नाही जास्त, फक्त मेरिटवर लक्ष येतं. भ्रष्टाचारावरती मर्यादा असतात आणि पारदर्शकता यामध्ये आपल्याला एम पी एस सी मार्फत घेतलेल्या एक्झाममध्ये दिसायला मिळते. आता विद्यार्थी म्हणून तुम्हाला शिकायचं काय आहे, स्पर्धा परीक्षा म्हणजे तुम्हाला सिद्ध करण्याची संधी आहे. नोकरी म्हणजे सरकारी शिक्का नाही तर जबाबदारीची देखील परीक्षा आहे. बंदर के हाथ में अगर बंदूक दोगे तो वो किधर के किधर भी चलाएगा ना. तो इसीलिए म्हणजे याच्यासाठीच काय आहे की चांगले कार्यक्षम हेतू स्पष्ट असणारे लोक जे आहेत तर ते प्रशासनामध्ये असणं गरजेचं आहे. त्यावेळेस सामान्य लोकांचा सरकारकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तर तो मजबूत असेल. एम पी एस सी भरती म्हणजे शिस्त आणि सरळ सेवा म्हणजे थोडासा संधी जी आहे तर ती थोडीशी शिथिल करण्यात येते किंवा मर्यादा ज्या आहेत तर त्या थोड्याशा लूप होल्स वगैरे ज्या आहेत ना तर त्याच्यामध्ये असू शकतात. न आता लक्षात ठेवा, जालना घोटाळा जे आहे ना तर हा एक इशारा आहे सरकारसाठी पण आणि तुमच्यासाठी पण की ही जी परीक्षा आहे ही एम पी एस सी मार्फत होण्याचे चांगले चान्सेस आहेत. कर निर्धारण अधिकारी आणि जे तलाठी पद आहे हे सरकारसाठी टॅक्स जमा करणारे हात आहेत. मग हे हात जे आहेत यांची रिपोर्टिंग जे आहे तर ती जिल्ह्याला न राहता डायरेक्ट हॉटलाईन सरकारच्या तिजोरीसाठी यांची ही जी आहे तर ही म्हणजे काय म्हणता येईल की पैशाची ही जी पाईपलाईन आहे ना तर सरकार डायरेक्ट तिजोरीशी करणार आहे. म्हणून ही जी पदं आहेत तर ती एम पी एस सी मार्फत भरण्याचे मला वाटतं चांगले चान्सेस आहे. तलाठीसारखी महत्त्वाची पदं जी आहेत तर ती गुणवत्ता आणि पारदर्शकतेने भरली पाहिजे. एम पी एस सी मार्फत भरती केल्यास लोकांचा विश्वास जो आहे तर तो परत मिळू शकतो. स्पर्धा टाळू नका, स्पर्धेत उतरा, कारण खरं आहे सरकार तेच असतं जे पारदर्शकतेने बनतं. तयार राहा, अभ्यास करा, न्याय मिळवण्यासाठी सज्ज राहा. मी नेहमी सांगत असतो, स्पर्धा परीक्षा म्हणजे ही एक ज्वाला आहे, यामधून जळेल तो कचरा आणि उरेल ते सोनं. स्वतःला सिद्ध करा, स्वतःतलं सोनं आहात तुम्ही हे तुम्ही सिद्ध करा. This is all for this video. कदाचित जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नक्की यामध्ये नोंदवू शकता. मी सांगितलेला प्रत्येक शब्द खराच असेल किंवा सगळं काही खोटंच असेल असंही नाही, पण काही शक्यतेवरती आपण यामध्ये चर्चा केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा and yes, I'll see soon in the next video. Till then, bye.